जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आता आपण दररोज बातम्या ऐकून ऐकून आपल्यापुढे प्रश्न एकच पडला आहे की संतोष अण्णा देशमुख, मस्सागावचे तीन टर्मचे सरपंच, यांना न्याय मिळेल का उगाच बोभाटा होईल? प्रश्न हा गंभीर आहे. त्याचं कारण असं आहे, या खून प्रकरणातील सातपैकी चार आरोपी पकडले गेलेले आहेत आणि तीन आरोपी अद्यापही फरार आहेत. आत्ता सरकारनं त्यांना मोस्ट वॉन्टेड म्हणून काही बक्षीसही जाहीर केली आहे. जो कोणी त्यांना पकडून देईल, त्यांचा ठाव ठिकाणा लावून देईल, अशा वेळी. पण त्यांचा जो मास्टर माइंड आत्तापर्यंत माननीय आमदार सुरेश अण्णा धस, माननीय आमदार प्रकाशजी सोळंके, माननीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे जे सांगत होते त्याप्रमाणे आणि ज्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला ते वाल्मिक अण्णा कराड हे स्वतःहून बावीस दिवसानंतर पुण्यामध्ये सी आय डीला शरण आले. पण ते ज्यावेळी शरण आले त्यावेळी वापरलेली कार व अजितदादा पवार ज्यावेळी मस्साजोगला संतोष अण्णा देशमुखाच्या कुटुंबाचं सांत्वन करायला आले होते त्यांच्या ताफ्यातली कार ही एकच होती, याचा पूर्ण आता खुलासा झालेला आहे. हे सगळं असताना मग पुण्यावरून वाल्मिक कराड यांना केज म्हणजे बीड येथे हलवण्यात आलं आहे व तेथे त्यांची बडदास्त ठेवली जात आहे असा सर्रास सर्व मंडळीचा आरोप आहे. आरोप म्हणण्याच्या ऐवजी ती वास्तवता आहे, कारण ज्या सी आय डी आणि गृहविभाग पोलीस खातं यांना वाल्मिक अण्णा कराड कुठं आहेत हे माहीत नव्हतं, पण ज्यावेळेस त्यांनी व्हिडिओ ट्विट करून सी आय डीला कळवलं की मी इतके या या तारखेला इतके वाजून इतके मिनिटाला शरण येणार आहे, सरेंडर होणार आहे, त्यावेळेस त्याच्या भोवताली शे पाचशे कार्यकर्त्यांचा गराडा होता. तेवढंच नाही तर तिथून ज्यावेळेस ते बीड या ठिकाणी केजला आणण्यात आलं त्यावेळेससुद्धा कोर्टाच्या बाहेर एखादा जसं काय मिरवणुकीचा गाजावाजा आहे किंवा एखादी गोष्ट, एखादं युद्ध तुम्ही जिंकून आले या आविर्भावामध्ये हजारो कार्यकर्ते वाल्मिक अण्णाच्या नावानं घोषणा देत होते. तेव्हा ही दादागिरी संपवायची का समजायची कशी?
त्यातच आता इच्छा माझी पुरी करा, आपण पहिले सिनेमा पाहिले असतील, त्याच्यातलाच हा डायलॉग, इच्छा माझी पुरी करा. अशा इच्छा वाल्मिक अण्णा कराड यांनी कोर्टापुढे ठेवल्या आहेत किंवा सी I D पुढे ठेवल्या आहेत की मला स्लीप ॲपनिया नावाचा आजार आहे, त्याच्याकरता मला चोवीस तास मशीन लावावं लागते, त्याच्याकरता एक मला सहकारी लागतो आणि तो कांबळे नावाचाच लागतो, नसता माझ्या जीविताला धोका आहे. अशा वेळी एक विचार करावा वाटतो की जेव्हापासून तुला आजार झाला, वाल्मिक अण्णा कराड यांना जेव्हा आजार झाला तेव्हापासून खून करतानाही मशीन यांच्या याला बांधलेली होती का? का हातात मशीन घेऊन ती मशीन नाकाला लावून त्यांना ऑक्सिजन पुरवठा करून एखादा साथीदार सोबत राहत होता का? किंवा ज्यावेळी जेव्हा ते बावीस दिवस फरार झाले, इथून पुणे, नागपूर, उज्जैन, क कर्नाटक मार्गे गोवा, पुन्हा गोव्याहून परत पुणे, या वेळातही त्यांच्यासोबत त्यांची मशीन चालवणारे साथीदार होते का? प्रश्न गंभीर आहे मित्रांनो. सगळ्या गोष्टीचा जर खोलात जाण्याचा विचार केला तर या गोष्टी कुठपर्यंत जातील आणि त्याचे किती किती कोडे उलगडतील हे सुद्धा तेवढंच खरं आहे. अशा वेळी अंजली दमानिया यांनी सांगितलेलं किंवा त्यांनी जे एक ट्विट केले त्या ट्विटमधलं सत्य आता समोर येताना दिसत आहे. बीडचे पोलीस उपनिरीक्षक, पोलीस प्रमुख, पोलीस स्टेशन प्रमुख, तिथले कलेक्टर, तिथले तहसीलदार झाडून सारी मंडळी वंजारी आहेत. म्हणजे आपल्याला त्या समाजाविषयी बोलायचं नाही, समाज पूर्णच खराब असतो असं नाही, पण याचा अर्थ जातीयवादाकडे जातो, कारण सर्व आपल्या मर्जीतले अधिकारी असावेत असा भावा बहिणींचा रोख आहे. म्हणूनच सुरेश अण्णा धस लहान आका आणि मोठा आका जे म्हणतात त्याच्या संशयाची सुई इथं फिरताना दिसते आहे. अशा वेळी शे असं का? तर दुसरी वाल्मिक अण्णा करा कराडची व्ही आय पी ट्रीटमेंटची मागणी, झोपण्यासाठी पलंग पाहिजे, खाण्यासाठी खिचडी पाहिजे. कुठल्याही आरोपीला अथवा गुन्हेगाराला सरकारी जेवण जे असेल तेच जेवावं लागतं, पण हा व्ही आय पी ट्रीटमेंटची मागणी करत आहे. अशा वेळी सी आय डी प्रशासनातले असोत किंवा पोलीस विभागातले असोत, सर्व अधिकारी यांना भीतात की काय, हाही प्रश्न पडतो. कारण काल माजी सरपंच, माजी एका स्त्रीचा माजी सरपंच तांदळे नावाचा गृहस्थ डायरेक्ट वाली वाल्मिक अण्णा कराडला सी आय डी कस्टडीत भेटायला जातो आणि त्याला कुणीही अडवत नाही. ज्यावेळेस धनंजय देशमुख यांनी एका तिथल्या कर्मचारी मॅडमला बोलून रोखण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस तिथं असणारे ड्युटीवर नसणारे ए पी I Darade हे सुद्धा त्या कर्मचारी स्त्रीवर आणि धनंजय देशमुखावर वाटेल ते बोलतात व त्याची पाठराखण करतात. याचा अर्थ पोलीस खातं आजही धनंजय मुंडे साहेब मंत्री असल्यामुळं वाल्मिकांना भीते का? वाल्मिकांनाच्या मर्जीनुसार सगळं काही चालतंय का? असेही प्रश्न गंभीर उभे आहेत. तेव्हा एक तर हा खटला बीड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेर नेऊन चालवावा व खासदार बजरंग अण्णा सोनवणे यांनी सांगितल्याप्रमाणे सी आय डीमधील सुरेश अण्णा धस यांनी त्यावर आक्षेप घेतलेला आहे की सी आय डीमधली जी काही मंडळी आहे ती जिल्ह्याच्या बाहेरील असावी, कारण हे जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांची पोस्टिंगच वाल्मिक अण्णा कराड यांच्या हस्ते झालेली आहे. कारण ज्यावेळेस धनंजय मुंडे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होते त्यावेळेसचा संपूर्ण कारभार हा वाल्मिक अण्णा कराडच पाहत होते आणि सर्व पोस्टिंग ह्या त्यांच्या मर्जीनुसार होत होत्या. तेव्हा हे अधिकारी वाल्मिक अण्णा कराड यांच्या तपासात मदत करतील असं नाही, तर उलटपक्षी या तपासामध्ये अडथळे निर्माण होणार. ज्याप्रमाणे चौकशीमध्ये आरोपी विष्णू चाटेंनी खंडणीबाबत त्या कंपनीच्या मॅनेजरशी वाल्मिक अण्णा कराड यांनीच फोन केला आणि त्यांचं बोलणं झाल्याची कबुली देऊनसुद्धा ते मानायला तयार नाहीत. अशा वेळी ही चौकशी राज्याच्या बाहेर गेलेली चांगली. आणि जेव्हा विद्यमान राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार प्रकाशदादा सोळंकेच म्हणतात की धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घ्या, त्याच्याशिवाय इथली चौकशी निष्पक्षपाती होणार नाही. अशा वेळी आता मग राजू नवघरे असतील, संजय बनसोडे असतील, अजितदादा सोळंके असतील किंवा आणखी काय असे पाच सहा आमदार जे मराठवाड्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे आहेत, या सर्वांनी मिळून अजितदादावर आता दबाव आणायला सुरुवात केलेली आहे की धनंजय मुंडेंना मंत्रिपदापासून बाजूला करा.
आणि पालकमंत्रीपद तर त्यांनाही देऊ नका व त्यांच्या भगिनी पंकजाताई यांनासुद्धा देऊ नका. एक तर हे पालकमंत्रीपद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घ्यावं किंवा पक्षप्रमुख म्हणून अजितदादा पवारांनी घ्यावं. याशिवाय बजरंग <coughs> सॉरी संतोष अण्णा देशमुख यांच्या खुनाची निष्पक्षपाती चौकशी होणार नाही. तेव्हा आता वरील स्तरावर काही हालचाली सुरू झाल्या आहेत. तसंच सोशल मीडियावर त्यांनी सांगायलाही सुरुवात केलेली आहे की याचं पालकमंत्रीपद या दोघा बहीण भावांना मिळणार नाही, त्याऐवजी अजितदादा पवार हे स्वीकारतील व सुरेश अण्णा धस म्हणाले तसं ते बीड जिल्ह्याला सुतासारखं सरळ करतील. तर सर्वसामान्याची हीच अपेक्षा आहे. पण यात दुसरा एक मुद्दा आहे. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं वाल्मिक अण्णा कराड यांची इच्छा माझी पुरी करा या डायलॉगबाजीमधून यांची इच्छा मात्र अपुरी राहताना दिसत आहे. कारण कालच धनंजय मुंडे म्हणले होते, मी मंत्रिपदाचा राजीनामा का द्यावा आणि मी पालकमंत्री का असू नये, का असू नये हे म्हणण्या अगोदर त्यांनी आपला राईट हँड असणाऱ्या आपल्या भगिनीनं ज्याची वाच्यता केली की धनंजय मुंडे साहेबाचं वाल्मिक अण्णा कराडशिवाय पानही हालत नाही, हा डायलॉग आठवावा व त्यानंतर आत्मपरीक्षण करावं आणि आत्मपरीक्षण करून याचा उहापोह करावा. तेव्हा माननीय सरकारनं या सगळ्या गोष्टीचा उहापोह करून जर संतोष अण्णा देशमुखाला न्याय द्यायचा असेल तर हा खटला राज्याबाहेर चालवावा. दुसरी गोष्ट, धनंजय मुंडे अथवा पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देऊ नये. तुर्तास एवढंच. जय जिजाऊ, जय शिवराय.